ठाण्यात कचऱ्याच्या व्यवस्थापनाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. बाळकुम या घाटावर कचरा डम्पिंग केल्यानं नागरिक अक्षरशः वैतागलेले आहेत. पालिका अधिकाऱ्यांना कचरा न टाकण्याची विनंती ठाणेकरांतर्फे करण्यात आलेली आहे आणि बाळकुम या जागे या जागी कचरा डम्पिंग करण्यापेक्षा पर्यायी जागा ही कचरा डम्पिंगसाठी शोधण्यात यावी अशी विनंती नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांना केली.
तर बाळकुमला हा जो ट्रान्सफर स्टेशन आहे तो हटवा अशी त्यांनी आम्हाला विनंती केली आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही पर्याय जागा दाखवा. शेवटी ते स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांनी मला काय दोन तीन जागा सुचवलेल्या आहेत, ते मी बघतो. परंतु ते करत असताना हा ट्रान्सफर स्टेशन आपण बंद केलेलं नाही, आपण बघता आहे. आणि आज जो घंटागाडीमधून जो कचरा संकलित झालेला आहे तो आयवामध्ये ट्रान्सफर होऊन तो अतकोलीला जाईल.
स्वतः महापालिकेकडे विनंती करत असतो की कचरा उचलला जात नाही किंवा कचरा वेळोवेळी इकडून हटवला जात नाही, परंतु ही ती जागा नाही जिथे ते लोक याचा पर्यायी पर्यायी जागा म्हणून वापर करतील. त्यामुळे कालही विरोध केला, विरोध केल्यानंतर आजही त्यांनी डम्पिंग सारखं इथे सगळं कचरा आणून टाकलेला आहे. त्या त्यामुळे आज आज सुद्धा आम्ही यांचं काम थांबवलं आणि त्यानंतर आपले जे उपायुक्त आहेत मनीष जोशी साहेब आज या ठिकाणी स्वतः पाहणी करण्यासाठी आले. आमची त्यांच्याशी चर्चा झाली आणि आम्ही त्यांना बरेचसे पर्यायी जागा आम्ही दाखवलेल्या आहेत. आता आम्ही त्यांच्या समवेत त्या ठिकाणी जातच आहोत.